सहज सोप्या भाषेत कायदा समजून सांगणारा एकमेव वकील म्हणजे ॲडव्होकेट Arun Deshmukh. आज विषय, गृहनिर्माण संस्था पाळीव प्राण्यांवर बंदी घालणारी उपविधी पास करू शकतात का? अर्थात उत्तर नाही. प्राण्यांना होणाऱ्या विनाकारण वेदना आणि त्रास टाळण्यासाठी प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठची स्थापन केलेली आहे. सर्व पाळीव प्राणी आणि समुदाय प्राण्यांना आनंदी जीवन जगण्याचा अधिकार आहे. कोणत्याही गृहनिर्माण संस्था पाळीव प्राण्यावर बंदी घालणारी उपविधी पास करू शकत नाही. इतकंच काही, कोणतीही गृहनिर्माण संस्था पाळीव प्राण्याच्या त्यांच्या जातीच्या किंवा आकारानुसार बंदी घालू शकत नाही, त्यांना लिफ्टमधनं जाण्यास प्रतिबंध करू शकत नाही किंवा त्यांना देखभाल किंवा खायला प्यायला घालणाऱ्यांना त्रास देऊ शकत नाही. समाज कोणत्याही सामुदायिक प्राण्यांचं स्थलांतर करू शकत नाही. तेव्हा हे त्यांचे अधिकार आहेत, हे समजून घ्या. आणि परत एकदा मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगणारा ॲडव्होकेट Arun Deshmukh इथेच रजा घेतो.